गुळुंजवाडी येथील अपघातात शीतल योगेश दाते, वय सत्तावीस वर्ष, राहणार आणे या आईचा व त्यांच्या श्रियांश योगेश दाते या सहा वर्ष वयाच्या मुलाचा मृत्यू झाल्याने आणे गावावर शोककळा पसरली आहे. आणे येथील योगेश दाते हे आपली पत्नी शीतल व मुलगा श्रियांश यांना घेऊन आळेफाटा येथे डॉक्टरकडे चालले होते व गुळुंजवाडी येथे हा अपघात झाल्याने त्यात त्यांची पत्नी व मुलगा यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यामुळे दाते कुटुंबियावर दुःखाचे संकट कोसळले आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.